ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी पुण्यतिथी विशेष महत्त्वाच्या काही सेवा ज्या आपण पुण्यतिथीच्या दिवशी करणार आहोत. स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करायची, महाराजांचा अभिषेक कसा करायचा, नैवेद्य काय दाखवायचा किंवा ज्यांना सप्ताह काळामध्ये काहीच सेवा करायला जमलेली नाही आहे त्यांनी कुठल्या सेवा करायच्या, यासाठी आपण या व्हिडिओमध्ये ती माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण सप्ताह काळामध्ये म्हणजे 30 एप्रिल ते 6 मे पुण्यतिथीपर्यंत जो सप्ताह आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुरू आहे त्याच्यामध्ये आपण सगळे सेवेकरी वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत आहोत. कोणी प्रहर करतं, कोणी गुरुचरित्र पारायण करतं, कोणी स्वामीचरित्र पारायण करतं, कोणी यागाला बसतं किंवा यागाला उपस्थित राहतं आणि ती सेवा करतं. पण आता काही लोकांना खूप मनापासून इच्छा आहे बसायची किंवा करायची, पण काही कारणास्तव ते या सेवेला बसू शकलेले नाहीत किंवा केंद्रात जाऊ शकत नाहीत, केंद्रात हजर राहू शकत नाहीत. त्यांच्यासाठी आणि 7 दिवस ज्यांना काही सेवा करायला जमलेलं नाही आहे किंवा आजपर्यंत काही सेवा करायला जमलेलं नाही आहे त्यांनी काय सेवा करायच्या आहेत आणि पुण्यतिथी कशी साजरी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून नेहमीप्रमाणे आपण पूर्ण घर स्वच्छ करून आपण स्वतः शुचिर्भूत होऊन जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर महाराजांचा अभिषेक करताना तुम्ही गळतीपात्र लावूनही करू शकता किंवा मग गळतीपात्र नसेल तर तुम्ही पळीने पाणी टाकूनही मूर्तीवर अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना तुम्हाला काय वाचायचं आहे, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केलेलं पाणी तुम्ही घरातल्या लोकांनी घेऊ शकता, पिऊ शकता किंवा तुम्ही घरात शिंपडूही शकता. त्याने घर आपलं शुद्ध होणार आहे. त्यानंतर तो अभिषेक झाल्यानंतर तुम्ही महाराजांची मूर्ती स्वच्छ करून महाराजांच्या आसनावर किंवा त्यांच्या जागेवर ती मूर्ती स्वच्छ करून ठेवायची आहे. नंतर महाराजांना केशरयुक्त गंध लावायचा आहे, वस्त्र घालायचे आहेत आणि त्यानंतर हिना अत्तर जे महाराजांना खूप आवडतं ते हिना अत्तर तुम्ही महाराजांना लावायचं आहे. पूजा झाल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचं आहे, तर नैवेद्य तुम्ही अगदी काही दाखवू शकता. म्हणजे गोडाचं काही बनवलं असेल, शिरा दाखवू शकता किंवा पूर्ण ताट तुम्ही भाजी पोळी वरण भात हेही दाखवू शकता. फक्त आपल्याला स्वयंपाक बनवताना, कारण आपण सप्ताह काळामध्ये कांदा लसूण आपल्याला पूर्ण वर्ज्य असतो, तर प्रसाद बनवताना किंवा पुण्यतिथीचा जो तुम्ही प्रसाद बनवताय त्याच्यामध्येही तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा. बाकी भाजी पोळी वरण भात यापैकी तुम्ही काही दाखवू शकता. पूर्ण ताट शिरा करा, श्रीखंडपुरी, श्रीखंड पोळी, भाजी पोळी हे सगळं तुम्ही दाखवू शकता. फक्त वांग्याची भाजी आणि गवारीची भाजी ही नैवेद्याला वर्ज्य असते, ती सोडून तुम्ही इतर कुठलीही भाजी पोळी नैवेद्याला दाखवू शकता. आता तो नैवेद्य महाराजांना दाखवून झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये काय सेवा करायच्या आहेत की नैवेद्य दाखवल्यानंतर आपण नैवेद्य आरती करतो. ज्यांना केंद्रामध्ये जाणं शक्य होणार नाही आहे, ज्यांना शक्य होईल त्यांनी केंद्रात नक्की जा. सामूहिक सेवेमध्ये, सामूहिक आरतीमध्ये आणि सामूहिक जी काही आपण सेवा करतो त्याचा आपल्याला खूप जास्त पटीने पुण्य मिळत असतं किंवा फळ मिळून आपल्याला महाराज आशीर्वाद देत असतात. पण ज्यांना केंद्रात जाणं अगदी शक्य नाही होणार त्यांच्यासाठी त्यांनी घरी नैवेद्य आरती घ्यायची आहे. स्वामी समर्थ केंद्रानुसार आपण जशी केंद्रात आरती घेतो तसे नैवेद्य ठेवून आपण घरातही आरती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक पूर्ण दिवसामध्ये एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. जे लोक रोज नित्यसेवा करतात म्हणजे 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, तो तर करायचाच आहे, पण क्रमशः 3 अध्याय जसे आपण नित्यसेवेमध्ये श्री स्वामीचरित्र सारामृताचे वाचतो तसा या एका ग्रंथाचा आपल्याला पूर्ण एक पारायण करायचं आहे. म्हणजे 1 ते 21 अध्याय असा एक पाठ, एक पारायण आपल्याला स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त करायचं आहे. आणि त्यानंतर आपण घरामध्ये 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. घरातल्या सगळ्यांनी बसून म्हणजे एकत्र बसून जर तुम्ही ती सेवा केली तर ती तुमची म्हणजे थोडक्यात सामुदायिक सेवा होईल, तेही तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला एकत्र बसून करायला वेळ नसेल तर तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळीही करू शकता, पण 11 वेळा तारक मंत्र आपल्याला घ्यायचा आहे घरामध्ये, कारण त्यामुळे महाराजांचा आशीर्वाद लाभणार आहे आणि घरामध्ये खूप जास्त लाईक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला येणार आहे, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होणार आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आपल्याला त्याच्यातून लाभणार आहे. त्यानंतर तुम्ही आरतीला वगैरे जरी केंद्रात नाही जाऊ शकला, फक्त तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही केंद्रात जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन आलात तरीही चालेल, किंवा या ज्या सगळ्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही घरात करू शकता. त्यापैकी कुठलीही करू शकता किंवा त्या सगळ्या केल्या तर अतिशय उत्तम. या सगळ्या सेवा आपण पुण्यतिथीला करूयात आणि महाराजांचा भरभरून आशीर्वाद मिळवूयात आणि आपल्या जीवनातले आपण प्रश्न मार्गी लावूयात, अडचणी आपण सोडवूयात. आणि चला तर मग सगळ्यांनी मिळून पुण्यतिथी साजरी करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.